हॅलो.
हां, श्री स्वामी समर्थ ताई बोला.
श्री स्वामी समर्थ ताई.
बोला ना ताई.
हा, मी कोल्हापूर जिल्ह्यातनं बोलते. नाव वगैरे काय सांगत नाही, मी पुढच्या अनुभवाला नक्की सांगणार.
हो, हो, हो. माझ्याकडे आहे नाव तुमचं.
हा,
हां, बोला.
ठीक. मी अ, कुठून सुरुवात करू? मी आता एक दीड दो दीड वर्ष झालं स्वामी सेवेत आले.
अच्छा, अच्छा. हं, हं, हं.
हा, आणि मी माझं माहेरचं बॅकग्राऊंड जरा सांगते.
हो, हो, हो.
माझे आई वडील दोघेही शिक्षिका शिक्षक होते जिल्हा परिषद.
अरे वाह! अरे वाह, वाह!
हा, आणि माझी मोठी बहीण पण एक शिक्षिका आहे.
अरे वाह!
हा, आणि आम्ही तिघी बहिणी, मी सगळ्यात लास्ट आणि एक भाऊ, असं आमचं माहेरचं बॅकग्राऊंड.
हां.
आता एकोणीसशे शहाण्णवला माझं लग्न झालं, तेव्हा माझं बी कॉम झालं होतं.
अच्छा. अच्छा. हां, हां. हां, हां, हां.
आणि त्यावेळीस मी टायपिंग वगैरे पण केले होते.
हं, हं, हं.
आणि त्यावेळी मी बी कॉम झाले आणि त्याच वर्षी मी स्टेनोचं फॉर्म भरलेला, स्टेनोग्राफरचं.
अच्छा, अच्छा. हां, हां.
आणि ते फॉर्म भरले आणि माझं लग्न ठरलं आणि ते राहूनच गेलं.
हां, हां, हां.
मग नंतर मी दोन हजार सतरामध्ये माझी इच्छा लई होती, स्टेनो म्हणजे काय असतंय हे मला बघायचंच होतं.
अच्छा.
<laughs> मग लई उत्सुकता होती. मग मी दोन हजार सतरामध्ये इथं आमच्या गावी फॉर्म भरले आणि परीक्षेला बसले.
हां, हां.
साठचा स्पीड होतं आणि सगळे सांगायचे की हे परीक्षा इतकी कठीण असते, इतकी कठीण असते की पहिल्या झटक्यात कोणीही पास होत नाही.
अच्छा. हां, हां. हां, हां, हां.
मग ते सगळे सांगायचे, कठीण असतंय सोडा ते आणि झा होत.
बरोबर. हो, हो. टायपिंगच असतं ना त्याच्याशी.
हं, हं.
हं.
मग आणि मी बी कॉम पर्यंत एक पण माझ्या फाईलमध्ये असं नाही की फेल झालेलं कुठलंच मार्क लिस्ट नाही.
अच्छा. हां, हां, हां.
<laughs> मग सातवी पासूनचे मी सगळे मार्कलिस्ट जपून ठेवलेले. पहिला एक दोन नंबरात असायचे माझे आणि अभिनंदन लिहिलेलेच असायचे माझे सगळे Mark list.
अरे वाह, वाह! हं, हं.
मग मला भीती वाटायची की माझ्या फाईलमध्ये हे पहिलं एकच सर्टिफिकेट असणार आहे की फेल म्हणून.
हां.
<laughs> म्हणजे माझी मानसिकताच झालेली होती.
पहिली.
<laughs> हा, बरं असू दे, पण मला बघायचंच होतं स्टेनो म्हणजे काय असतंय ते.
हां, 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 हां.
त्यासाठी मी कोर्स केला, परीक्षेला गेले.
हां, हां, हां.
मग याच्या आधी माझी एक मैत्रीण आहे, ती स्वामी सेवेकरी आहे.
हां, हां. हां, हां.
मग ती सांगायची, मग तिच्या तोंडून ऐकून ऐकून कनी मग ती म्हणायची हे कर ग कर ग.
हां, हां.
मग मला एक वाक्य माहित होतं ना स्वामींचं की तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार म्हणून.
हां, हां. हं. शिल्पकार बरोबर आहे.
मग मी तिलाच म्हणायची, अगं हे सेवा वगैरे करून काय नसतंय, आपण कर्म केलं पाहिजे.
हां, हां.
हा, बाकीचं काय अशी.
वामनराव पैंचं वाक्य आहे ते वामनराव पैंचं.
हा, मग मी तिला म्हणायचे सेवा काय, मी अजून रिटायरमेंट झालेली नाहीये, जेव्हा मी रिकामी होईन तेव्हा मी सेवा करणे नक्की श्रद्धा आहे, सगळं आहे, करीन, पण मी अजून रिटायर झाले नाही म्हटलं, अजून लई व्याप आहे म्हटलं माझ्या मागे.
हं. हां, हां, हां. <chuckles>
<laughs> मग मी तिला तसं म्हणायची, पण ती मला लई समजावून सांगायची करायची. पण आम्ही कसं असंच ना कामातनं ह्याच्यातनं धावपळीतनं, पण मग मी परीक्षेला चाललेली तेव्हा स्टेनोच्या परीक्षेला, मग तेव्हा अ, मला लक्षात आलं की आपण अ, लहानपणी बघा कुठल्याही कपड्याच्या दुकानात कपडे आणायला गेलं की अ, असं कॅलेंडर देत होते.
हं. हां, हां, हां. हां, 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 हां. हो, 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 हो.
मग तेव्हा पूर्वी कसं एकतर भगवान शंकराचं असायचं, गणपतीचं, नाहीतर रामाचं, एवढेच कॅलेंडर असायचे.
हां, हां, हां. हं. बरोबर, बरोबर.
मग आई वडील कपडे घेऊन आले की ते घरात असं लावायचे ना कॅलेंडर दिलेलं.
हां.
मग आम्हाला एकच माहित होतं की परमेश्वर हा एकच देव आहे.
हां.
मग ते त्यांची हसरा मुद्रा, मग ते एवढंच डोक्यात.
हो, हो, हो. हां, हां.
आणि आम्ही काय असं अंधारात लहान असताना जात असलं तरी भीती वाटायला लागली की ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय म्हणत जायचं म्हणायचे.
हां, हां.
आमची आई सांगायची, तुम्हाला भीती वाटलं ना असं म्हणत जायचं, मग काय होत नाही म्हणून.
<chuckles> खरं आहे. हां, हां, हां.
<chuckles> मग आमच्या आई वडिलांची खेड्या गावात वगैरे बदली व्हायची ना, मग असं अंधारात लाईट जायचे तेव्हा मग भीती वाटायला लागली, परड्यात जायला लागलं की आई म्हणायची तसं म्हणायचं, मग आपल्याला काय होत नाही.
हां, हां, हां. हं. हं. हं.
मग ते परमेश्वर एकच आपल्याला देव हे एवढंच माहित होतं.
बरोबर.
आणि हा आणि बाकीचं दुसरं काय एवढं डोक्यात घेत नव्हतो आपण.
एवढंच माहिती होतं. खरं आहे. हां, हां.
मग नंतर रामायण वगैरे सिरियल बघून मग राम एक होते, हे गणपती का शंकराचे मुलगा होता, एवढंच तीनच देव हे एवढंच आपण मानत होतो.
हां, हां. हां, हां.
मग ते भंको भगवान शंकराचा आणि ओम नमः शिवाय हे एकच मंत्र आपल्याला माहित होतं.
हां. <unintelligible> हां, हां, हां.
मग तसंच झालं ना. मग शेवटी मग खरं हे त्या मैत्रिणीच्या तोंडून ऐकून की नाही, श्री स्वामी तुला काय जमलं नाही तर पण श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ म्हणत जा एवढं ती सांगायची.
हां, हां, हां. हां, हां.
मग मी परीक्षेला जाताना मला भीती एकच होती की मी नक्की फेल होणार, मी नक्की फेल होणार, हे एकच भीती.
हं. आई गं! हां, हां, हां.
हा. मग अ, मी गाडीतनं चाललेलो आम्ही, मग मिस्टर घेऊन चाललेले. मग अ, मी मनातल्या मनात, हा तोंडातनं बोलत पण नव्हते, पण श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ असं मनातल्या मनातच मी ज- हे माझं त्यांचं चाललेलं.
हां, हां. हां, हां. हं. हो, हो. हो, हो.
कसं ते आपोआप आलं मला कुणास ठाऊक. पण हा मनातल्या मनात मी त्यांचं स्मरण करत होते.
अरे वाह! बघा. हां, हां, हां.
पुटपुटत पण नव्हते, आवाज पण काढत नव्हते, पण म्हणजे बाजूला मिस्टर बसलेले ना, कसं म्हणणार <chuckles> असं म्हणून.
बस. हां. बरोबर.
आणि परीक्षेला गेले, सगळं हे झालं आणि परीक्षा सुरू झाली की मग त्यांनी इंग्लिशमध्ये वाचतात आणि आम्ही स्पीडमध्ये लिहायचं असतंय.
हां, हां. हं. हं. हो, हो, हो.
मग माझा हात कसं सुरू झाला ते शेवटलाच थांबलं. मला वाटलं हा इतकं स्पीडमध्ये मी स्टेनोचं सगळे सिम्बॉल लिहून काढले की नाही, मस्त.
बापरे! वाह!
हा इतकं फास्ट, जणू काय माझा हात धरून कोणतरी लिहितंय असं माझं, हा हा असं मला अनुभव आला.
स्वामीच लिहितायत जणू काही. हां.
मग अ, सगळं व्यवस्थित झालं.
अरे वाह!
मग ते सिम्बॉलिक झाल्यानंतर की नाही त्यांनी जे वाचलेलं असतंय ते आणि इंग्लिशमध्ये आम्ही ट्रान्सलेशन लिहायचं असतंय.
हां, हां. बापरे!
हां, मग ते सिम्बॉल बघून आणि आम्ही ते ट्रान्सलेशन लिहायला वेळ दिलेले असतात. त्याला भरपूर वेळ असतोय. पण जे वाचलेले असतात का नाही, ते स्पीडमध्ये सिम्बॉलिकमध्ये लिहायला टायमिंग असते.
हां, हां, हां. हो, हो.
त्या टाईमात व्हायलाच पाहिजे ते आणि माझं बरोबर पूर्ण झालं आणि जे ट्रान्सलेशन असते त्याला जरा वेळ असतोय, काय दहा पंधरा मिनिटं.
अरे बापरे! वाह! हां, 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 हां.
मग मी असं करत होते, मग त्याचं ट्रान्सलेशन पण क- करत होते. मग माझ्यासमोर एक मुलगीचा नंबर होता आणि ती मुलगी एवढी उंच, एवढी उंच आणि एकदम नाकेली, अ, एवढं लेडीजचं हाईट नसतंय तेवढी हायटेड होती ती मुलगी.
हां. अरे वाह! अरे बापरे! हां, हां.
आणि ती स्वतःहून माझ्याशी बोलत होती.
हां.
परीक्षेच्या परीक्षेच्या त्या वर्गात आधी आम्ही जाऊन बसतोय. मग ते शिक्षक यायच्या आधी मग ते पे- ती माझ्याशी स्वतःहून बोलायला लागली.
हो, हो.
मी जरा मितभाषी आहे, जास्त बोलत नाही.
हां, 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 हां.
पण ती माझ्याशी स्वतःहून बोलायला लागली.
अच्छा.
मग असं तसं हे ते बोललो, काय काय बोललो एवढं आठवत नाही. पण नंतर मला ट्रान्सलेशन करताना फक्त एक शब्दाचं स्पेलिंग कळना झालं.
हां, हां. हं.
म्हणजे स्पेलिंग मिस्टेक जरी झालं तरी एक मार्क जाणार ना.
अच्छा.
त्यामुळं मग मी तिला विचारले.
बरोबर, बरं.
म्हणजे थोडंफार विचारून करायला काय हरकत नाही म्हणून मी तिला विचारले.
हां, हां. बरोबर, हां.
मग तिनं मला ते स्पेलिंग सांगितली आणि मग मी ते स्पेल एक शब्द अ, मला स्पेलिंग मिळाला म्हणजे तिच्याकडून.
हां. हं. हो, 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 हो.
मग नंतर परीक्षा झाली, सगळं पेपर वगैरे आम्ही सबमिट केलो, मग बाहेर आलो.
हां, हां, हां.
मग ती स्वतःहून माझ्यासाठी थांबली. म्हणजे माझे मिस्टर मला सोडून काहीतरी काम करून येऊन तिथं, तू इथं थांब आणि मी येतो थोड्या वेळात.
हं. हां, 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 हां.
मग तोपर्यंत ती स्वतःहून माझ्याशी थांबली आणि त्या कॉलेजचा गच्चीवर जाऊन चल आपण जरा फिरून बघून येऊया म्हणून हे केली.
<chuckles> अच्छा.
मग आम्ही गेलो तिच्याशी दोघी मिळून. अ- अनोळखी मुलगी असं कसं बोलू शकेल सांगा की.
नाही. बरोबर, बरोबर.
हां, हां.
हां.
मग ती माझ्याबरोबर थांबली. मग मा- चल म्हटली. मग अ, त्यांनी येऊपर्यंत त्यांनी मला कुठं थांबायला सांगितलेले, मी पण थांबते हां तुझ्याबरोबर म्हणून थांबली ती.
अय्या!
मग त्या हां, ती अ, त्यांनी येऊन हे केल्यावर मग ती गेली आपल्या घ- घरी.
हं.
मग असं झालं.
वाह!
मग त्याचा रिझल्ट हां, त्याचा रिझल्ट बघा इतकं छान लागला, इतकं छान लागला.
किती छान. हं. <chuckles>
सत्याहत्तर मार्कांनी मी पास झाले. आणि स हां, मला शिकवणारे शिक्षक सुद्धा आश्चर्य झाले, की पहिल्या झटकेत कोणी पास होत नाही.
बापरे! <chuckles>
आणि माझं अ, आमच्या गावातल्या न्यूजपेपर असतोय, अ, त्या न्यूजपेपरमध्ये माझं नाव आलं होतं.
हां, हां.
<chuckles> हां.
बापरे! कमाल. किती
आणि ह्यांनी मला एन्करेज करायचे म्हणजे तू एवढ्या मोठ्या वयात म्हणजे अ, शहाण्णवला माझं बी कॉम, सतराला मी परीक्षा दिली, म्हणजे माझी एज झाली होती ना, तरी पण मला द्यायचं होतं.
हां. अच्छा, अच्छा. हां.
ह्यांनी मला म्हणायचे, "तू महाराष्ट्रात पहिली येणार." असं म्हणून ह्यांनी मला एन्करेज करणार म्हणजे ही करावं.
अरे वाह! किती छान हो तुमचे मिस्टर.
हां.
म्हणजे तुम्हाला असं तुमचा उत्साह वाढवत होते ते.
होय, होय. हां, उत्साह वाढवत होते. त्यामुळे त्यांची इच्छा आहे म्हटल्यावर आपण जरा हे करणार ना.
हां आणि छान वाटतं मग असं जरा.
पहाटे पाच ला हां, पहाटे पाच ला उठून मी प्रॅक्टिस करणार. दुका माझं ऑफिस आहे तिथं पण घेऊन जात होते. मी कॉम्प्युटर सर्व्हिस देते ना सगळं. अं, म्हणजे टायपिंग मराठी, इंग्लिश सगळं आणि प्रिंट आउट हे ते सगळं करते मी.
म्हणजे कॉम्प्युटर सर्व्हिस म्हणजे? हां.
माझं अ, दुकान आहे.
वाह!
हां, म्हणजे मला नोकरीची आवड नव्हती.
अरे वाह! हां.
मला स्वतःच काहीतरी बिझनेस करायची आवड होती. म्हणजे माझ्या हां, हां आणि माझ्या बहिणीला नोकरी करायची आवड होती.
खरंच असं पाहिजे.
मग ती जिद्दीनं शिकून जिल्हा परिषद शिक्षिका झाली.
<chuckles>
पण मला आई-वडिलांचं हे स्ट्रगल वगैरे बघून म्हणजे ह्या गावातनं त्या गावात, त्या गावातनं ह्या गावात बदल्या व्हायच्या.
वाह! हो.
पूर्वी घरं मिळायची नाहीत. पैसे दे असलं तर पण घरं मिळायची नाहीत भाड्यानं, असं व्हायचं ना.
हो, हो. खरंच आहे. फार <unintelligible> खरं आहे.
मग ते पूर्वी हाल व्हायचे त्यांचे. मग ते बघून मला नाही नोकरी करायचं नाही, माझं स्वतःच काहीतरी बिझनेस असावा. म्हणजे दोघी बहिणी बहिणींच्या तिघी बहिणी बहिणी आम्ही, ते एवढा फरक होता <chuckles> स्वभावात.
हं. <chuckles> मस्त.
<chuckles> मग अस-
मग ती दुसरी बहीण अजून काय करते? त्या दोन्ही टीचरच?
अजून एक मोठ नाही नाही अजून एक मोठी बहीण आहे, ती हाऊस वाईफ आहे. ती नाही काय.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां.
तिचं ती पण खूप हुशार होती. ती सिवण क्लास वगैरे केली आणि घरच सांभाळली.
अरे वाह!
हो, सिवण क्लास एकदम छान होतं तिचं शिलाईमध्ये.
हं. अरे वाह!
हा आणि असं सगळं.
मस्तच, मस्तच. ही अशी स्वामींची कृपा असते आणि आपण जे स्वामींचं मनातून जरी नुसतं त्यांचं ध्यान केलं ना, नाम घेतलं ना, ते आपल्या आजूबाजूला असतात.
हा. होय. मला ते जाणवलं बघा तेव्हा.
हां.
हां, आपण त्या मी काहीही करत नसताना नुसतं त्यांचं स्मरण केलंय त्यावेळी आणि कसं काय कुणास ठाऊक माझ्या मनात आपोआप आलं आणि सगळं चांगलं घडून गेलं आणि सत्याहत्तर मार्कांनी मी पास झाले आणि कुठलंहीच मार्कलिस्ट माझ्या फाईलमध्ये फेल म्हणून नाही लागला ह्याचा आनंद झाला.
खरं आहे, खरं. <unintelligible> अरे वाह! <laughs>
<chuckles> हां.
किती छान. तुमची पण मेहनत, स्वामींची कृपा सगळंच छान झालं.
हं.
खूप छान ताई मी शेअर करते हां.
होय.